अस्वल हा मांसाहारी सस्तन प्राणी आहे. अस्वलाला इंग्रजीत बियर, बेअर म्हणतात. अस्वलांच्या 8 प्रजाती आहेत. अस्वल हे कुत्र्यासारखे मांसाहारी प्राणी आहेत. अस्वल हे युरोप, आशिया आणि उत्तर अमेरिकेत आढळतात. भारतातही अस्वल आढळते. ते दाट जंगलात राहणारे असल्यामुळे वाळवंटात आढळत नाही. भारतीय अस्वलाचे शास्त्रीय नाव मेलर्सस अर्सिनस आहे. डोक्यासकट शरीराची लांबी 1.4 ते 1.8 मीटर, शेपूट 10 ते 12 सेंमी, खांद्यापाशी उंची 60 ते 90 सेंमी, वजन सामान्यतः 90 ते 115 किग्रॅ, नर मादीपेक्षा मोठा असतो. अस्वलांचे खाद्य वैविध्यपूर्ण असले तरी ते बव्हंशी अस्वले फळे, मुळे, किडे व मांस खातात. उत्तरेकडील ध्रुवीय अस्वल प्रामुख्याने समुद्रातील सस्तन प्राणी खातो, सील, वॉलरस इत्यादी, तर चीनमधील पांडा जातीचे अस्वल बांबू खातो. भारतातील अस्वल स्लॉथ बेअर हे प्रामुख्याने वाळव्या, मुंग्या व इतर किडे खाते. त्यांचे आयुष्य हे 25 ते 40 वर्षापर्यंत असते. सर्व अस्वले चटकन चिडतात व ते धोकादायक असू शकतात. समागमाचा काळ उन्हाळा असतो. 7-8 महिन्यांच्या गर्भावधीनंतर डिसेंबर जानेवारीत मादीला 1 ते 2 पिल्ले होतात. 2-3 महिन्यांची झाल्यावर आईच्या पाठीवर बसून ती बाहेर जाऊ लागतात. 3 वर्षांपर्यंत आईबरोबरच असतात. या अस्वलांत नर मादी एकनिष्ठ आढळतात. नर व मादी दोघेही पिल्लांना जपतात. प्राणीसंग्रहालयातील व पाळलेले अस्वल 40 वर्षे जगते. दक्षिण अमेरिकेतील चष्मेवाले अस्वल याच्या डोळ्याभोवती पांढरे वलय असते. हिमालयी काळे अस्वल, अलास्कातील तपकिरी अस्वल, उत्तर अमेरिकेतील काळे अस्वल, उत्तर ध्रुवीय पांढरे अस्वल आणि मलायातील छोटे अस्वल या अस्वलांच्या काही प्रसिद्ध जाती आहेत. प्राण्यांविषयी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.